जे पी नड्डा यांचा भाजप अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपत आलाय. अशात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतात अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. पण यावर केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या मते भाजपच्या केंद्रीय अध्यक्षपदाच्या यादीत नितीन गडकरी यांचा नंबर लागलेला होता. महाराष्ट्र हा भारतीय जनताचा पक्ष बालेकिल्ला आहे, पण देवेंद्र फडणवीस जरी दिल्लीला गेले तरी ते महाराष्ट्रामध्येच असतात. पण आता संपूर्ण मंत्रिमंडळात अशी चर्चा सुरू आहे की फडणवीस हे भविष्यात भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होतील. या सगळ्या मुद्द्यावर आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अदिती हरदास आणि तुम्ही पाहताय N R T news. भाजपचे विद्यमान राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांचा कार्यकाळ संपत आलाय, त्यामुळे त्यांना कोणाला तरी राष्ट्रीय अध्यक्ष बनवायचंय आणि देवेंद्र फडणवीस हा एकच चेहरा त्यांना दिसतोय. कारण फडणवीस यांनी याआधी भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे आणि त्यांचा चेहरा विश्वासात आहे. जरी देवेंद्र फडणवीस दिल्लीला गेले तरी ते महाराष्ट्रामध्ये असणार, त्यांना राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी मिळाली तर ती आनंदाची गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस राष्ट्राध्यक्ष झाले तर भाजप अजून मजबूत होईल असं जे पी नड्डा यांना वाटतं. तर दुसरीकडे फडणवीसांचा भाजपला चांगला उपयोग होऊ शकतो आणि फडणवीस यांना संधी मिळाली तर आम्हाला नक्कीच आनंद होईल असं रामदास आठवले यांना सुद्धा वाटतं. तर दुसरीकडे यांना उद्धव ठाकरे यांना उद्देशून म्हणाले की राजकारणामध्ये दोघेही राहतील, एकानं राजकारण होत नसतं. उद्धव ठाकरे म्हणतात तर एक राहतील किंवा फडणवीस राहतील. माझी दोघांनाही विनंती आहे की राजकारणामध्ये दोघांनाही राहायला हवं, दोघेही माझे चांगले मित्र आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांना फोडलं नाही तर एकनाथ शिंदे स्वतः नाराज होते. उद्धव ठाकरे यांनी स्वतः मुख्यमंत्री बनण्याच्या ऐवजी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करायला हवं होतं. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री बनवलं असतं तर कदाचित बाहेर आले नसते असं रामदास आठवले म्हणाले. लोकसभेनंतर महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक होणार आहे, त्यामुळे महाराष्ट्रात मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. यावर रामदास आठवले यांनी प्रतिक्रिया दिली आहे आणि यांचा जर वाद मिटला नाही तर पुढचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मीच असणार आहे अशी खात्रीही आठवले यांना वाटते. पण सगळ्यात मोठा मुद्दा असा येतो की हा वाद आणि ही चर्चा कोणतं नवीन वळण घेणार आणि कोण मुख्यमंत्री आणि कोण राष्ट्रीय अध्यक्ष होणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर N R T न्यूजला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.